हाय हॅलो, कशा आहात तुम्ही? माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. बघा, मी <clears throat> ओल्या वालाची भाजी बनवते आहे, रस्सा भाजी. टॅमॅटो कोथिंबीर घेतला आहे. बघा, फोडणी देते, तेल टाकलं टोपामध्ये. बघा कशी फोडणी देते, कशी भाजी बनवते मी तुम्हाला दाखवते. ओला वालाची वाल मी ही शिजवून घेतलेत, वरण भातासोबत लावले होते, वाफवून घेतलेत मीठ टाकून थोडंसं. मस्त शिजलेत बघा, मस्त <clears throat> शिजल्यामुळे मस्त भाजी होते. बघा, टोप ठेवला आहे, त्यात तेल टाकलं आहे, मोहरी टाकली, मोहरी टाकली का थोडंसं आपण जिरं टाकूया. <clears throat> जिरं मोहऱ्याची फोडणीने भाजीला मस्त चव येते. ते तडतडलं का जिरं टाकलं, मोहरी तडतडली का जिरं टाकलं, कढीपत्ता टाकला मस्तपैकी फोडणीला. मस्त वालाचा रस्सा बनवणार आहे बघा. थोडंसं <clears throat> सुकं खोबरं, लसूण आणि मिरची हे कुटून टाकले मी. खोबरं असं भाजून घेतलेलं ते असं कुटून घेतलं आणि ते टाकलं, बारीक नाही केलं मिक्सरला, खलबत्त्यात कुटून टाकलेलं आहे. तेच आता मी चांगलं परतून घेते तेलामध्ये. जिरं, मोहरी, कढीपत्ता आणि ते <clears throat> मिरची, लसूण आणि खोबऱ्याचं वाटण टाकलेलं ते ठेचून घेतलेलं, त्याला मी परतून घेतलं चांगलं मस्तपैकी. टॅमॅटो टाकूया, एक छोटासा टॅमॅटो कापून टाकला आहे, त्यालाही मस्त नरम होईपर्यंत परतून घेऊया आपण मस्तपैकी. बघा माझी रेसिपी करून अशी तुम्ही अशी <clears throat> डब्यालाही देऊ शकता, सुकी अशी करू शकता. अशी पाणी टाकायच्या आधी सुकी काढून घ्यायची जराशी वाटीमध्ये, तुम्ही डब्याला देऊ शकता अशी. आणि रस्सा पाहिजे तर पाणी घालू शकता. मी रस्सा भाजी करणार आहे, तुम्हाला पुढे दाखवते सुकी कशी होईल ती. मस्तपैकी परतून झालं आपलं टॅमॅटो वाटण सगळं. आता ह्याच्यात सुके मसाले घालायचे आहेत आपल्याला, आवडीनुसार तुम्ही घाला. मी माझ्या आवडीनुसार मी सुके मसाले घालणार आहे. बघा मस्तपैकी परतून घेतले आपले सगळे मसाले, टॅमॅटो, वाटण कुटून टाकलेलं ते आलं लसूण आणि खोबऱ्याचं वाटण ते कुटून घेतलेलं टाकलं. मस्त हळद टाकली थोडीशी, हळद टाकून घेतली. आता लाल तिखट टाकूया, चवीनुसार तुमच्या टाका, जसं तुम्हाला तिखट पाहिजे तसं टाका. मला तिखट पाहिजे तसं मी तिखट टाकत आहे. आम्हाला तिखट लागते भाजी म्हणून मी 2 चमचे अर्धे अर्धे टाकले. आणि हा एकदम तिखटवाला थोडासा टाकला आहे मसाला. मस्तपैकी हलवून घेऊया, तेल सुटेपर्यंत हलवायचा आपल्याला हा मसाला. एकजीव झाला पाहिजे मसाला त्या वाटणामध्ये, हळद आणि मसाला छानपैकी हलवून घेतल्यानंतर आपल्याला ते उकडलेले ओल्या वालाचे दाणे टाकायचे. मी वरण भातासोबत ते वाफवून घेतलेत वरती डिश ठेवून थोडंसं मीठ लावून. तुम्ही पण असं करून बघा, वरण भात लावलं का त्याच्यावर असं ठेवायचे, मस्त शिजून निघतात. पाणीही टाकलं नव्हतं, पाणी आपोआप सुटतं त्याला. मस्त परतून घेऊया. दाणे टाकले मी त्याच्यात. एक जीव तर जे असं परतून घ्यायचं एकदम मस्तपैकी. बघा किती छान कलर आला आहे भाजीला. तुम्ही पण अशी करून बघा. कोथिंबीर टाकूया थोडीशी आणि पुन्हा आपण हलवून घेऊया सगळं मसाला वगैरे, कोथिंबीर एकत्र झाली पाहिजे ती. मस्त हलवून घेतले. आता त्यात थोडासा दाण्याचा कूट टाकूया, म्हणजे मिळून येते भाजी पण आणि छान लागते. बघा तुम्ही मस्तपैकी थोडंसं कूट टाकलं शेंगदाण्याचा. हलवून घेऊया आपण, मस्त एकजीव करूया. मस्त एकसंघ झाली आहे भाजी. बघा कसा मिळून आलाय मसाला, सगळा लागलाय सगळ्या दाण्यांना. अशी ह्या स्टेपपर्यंत तुम्ही सुकी भाजी करू शकता, अशी डब्याला देऊ शकता, मुलांच्या डब्याला देऊ शकता. अशी सुकी भाजी पाहिजे असली वरण भातासोबत तर अशी भाजी करून तुम्ही खाऊ शकता. ह्याच्यात पाणी टाकणार आहे मी, पातळ भाजी करणार आहे, रस्सा भाजी करणार आहे. बघा किती छान झाली सुकी भाजी. अशी अशी तुम्ही करा हो, डब्याला सुकी भाजी पाहिजे असली तर अशी करू शकता. बघा किती छान कलर आला आहे आणि सुकी पण मस्त झाले. मसाला सगळा दाण्यांना कोट झाला आहे, टॅमॅटो मऊ झाले, मसाला एकजीव झाला आहे. किती छान मस्त सुकी भाजी झाली आपली. आता मी याच्यात पाणी टाकणार आहे, मला रस्सा भाजी करायची आहे. बघा किती छान आले. तुम्ही अशी डब्याला देऊ शकता, अशी चपातीसोबत भाकरीसोबत खूप छान लागते. वरण भातासोबत तोंडी लावायला अशी ठेवू शकता सुकी भाजी, तरीही चालेल. अशी ठेवली वरण भातासोबत दिली तरी. बघा इथे डाळ झाली माझी, इथे भात पण झाला आहे माझा आणि चपात्या पण झाल्या. दाखवते नंतर पुढच्या वेळेस, पुढच्या ह्याच्यात चपात्या. आधी ही भाजी पाणी ओतते मी, जेवढं पाहिजे तसं पाणी ओतणार आहे याच्यात, जरासं मिळून येऊ द्या. मीठ टाकलं आहे थोडंसं चवीनुसार. आधी दाण्यांमध्ये जरा लावलं होतं म्हणून थोडंसं टाकलं आहे, म्हणजे दाणे चवदार शिजतात हो, बिना याचं मग चव नाही लागत. मग थोडंसं मीठ टाकून शिजवलं ना छान लागते भाजी पण. आणि नंतर मग जेवण करताना थोडंसं टाकते वरून. बघा किती छान शेंगदाण्याचं कूट टाकल्यामुळे कशी भरून मिसळून आली भाजी, मस्त मऊ अशी एकजीव झाली आहे. किती छान झाले बघा. अशी तुम्ही टिफिनसाठी अशी सुकी भाजी द्या, मस्त लागेल. बघा मी पाणी टाकले आता त्या भाजीमध्ये, रस्सा भाजीमध्ये. किती छान झाले आता बघा तुम्ही. डाळ झाले, ह्या चपात्या झाल्यात, भात झाला आहे आणि ही रस्सा भाजी आपली झाली मस्तपैकी. बघा किती छान भाजी झाली आपली मस्त.
कलर पण छान आला आहे. कशी वाटली माझी भाजी, आजचं रुटीन नक्की मला कमेंटमध्ये सांगा. माझी भाजी कशी वाटली ते सांगा आणि माझं आजचं रुटीन तुम्हाला कसं आवडलं का नाही ते कमेंटमध्ये नक्की सांगा. नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. कसं वाटलं रुटीन मला पुन्हा <clears throat> नक्की कमेंटमध्ये सांगा. बघा मस्तपैकी चपात्या झाल्यात आपल्या. माझ्या सकाळी चपात्या होतात, कशा मऊसूत अशा झाल्यात बघा चपात्या झाल्या. डाळ भात. या मंडळी तुम्ही सगळे जेवायला माझ्याकडे. कसं वाटलं माझं रुटीन नक्की मला कमेंटमध्ये सांगा. कशी वाटली माझी ओल्या वालाची भाजी?